हॅलो फ्रेंड्स, आज एक नवीन विषय घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे. रानभाज्यांबद्दल आज तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. रानभाज्या म्हणजे ह्याची शेती केली जात नाही. पावसाळ्याच्या दिवसामध्ये नैसर्गिकरित्या ज्या उगवलेल्या भाज्या असतात त्यांना रानभाज्या म्हणतात. आणि नैसर्गिकरित्या उगवत असल्यामुळे ह्या भाज्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खनिज पदार्थ आणि रसायनं असतात, जे आपल्या शरीराला खूप पोषक असतात. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी आता रानभाज्या दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, आपण इकडे बघू शकतात, ही बांबू, हे बांबू असतो. बांबूचे नवीन जे कोंब येतात, तर हे अशा प्रकारे ते कापून त्याची मग भाजी बनवली जाते. हे बांबू कसे बनवतात ताई?
वालात, वाटाण्या, चिकन, कोलंबी असं बनवतात.
हां हां, म्हणजे फ्राय करतात का?
हा, जशी आपण भाजी बनवतो कांदा,
म्हणजे ताई बोलतात हे बा वाल आणि चिकन कोळंबी वगैरे मध्ये टाकून बनवू शकतात.
कोलंबी. हा
मला द्या ना, ते कसे दिले बा बांबू?
हा हा शंभर, हा पन्नास.
नाही नाही, असे का हे हे कापलेले?
हे कापलेलं वीस रुपये वाटा, पन्नास ते तीन दिले.
हा, मग पन्नासचे द्या. आणि ही ह्या दोन भाज्या कसल्या आहेत?
हा कवला, ते करडू.
हा कवळा आणि करडू.
हा नाही करडू. हा.
ओके. आणि ही कंटोली, हे बघा, ही कंटोली पण आहेत.
हम्म.
ही पण जंगलामध्ये नैसर्गिकरित्या उगवलेली कंटोली आहेत. आणि ही कवळा आणि करडू ह्या दोन भाज्या आहेत. तसेच ही बांबूची भाजी आहे.
देऊ ना.
तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये ह्या भाज्यांचा नक्की आस्वाद घेत जा. ह्या भाज्या शरीराला खूप पौष्टिक असतात. हे बघा, हे बांबू, हे असं असतं बांबूचं कोंब.
बांबू म्हणजे बांबूचं झाड असतं.
नवीन जी कोंब येतात त्याची जमिनीतून, ते कापून मग हे
हा, खाली जमीन कापून जमीन.
भाजी बनवली जाते.
एक दुसऱ्याला भाजी.
हे अशा प्रकारे कापले असतात.
ही आंबट आंबाडी ना, आंबाडी.
ही आंबाडी,
हा, आंबाडी.
हां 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 हां,
ही आंबट लागते ना, आंबट लागते.
ही कशी बनवतात?
हा हा डाळीमध्ये टाकायची, बेलसडा.
डाळीमध्ये.
डाळीमध्ये का?
मच्छी.
हां का,
त्याच्यात पण
ठीक आहे. ही कशी दिली?
ती जुडी बांधायची आहे.
जुडी बांधा ना.
वीस रुपयाला जुडी काढायला लागली ती. देऊ.
हां द्या. कितीला जुडी?
वीस रुपये,
ती सर्व द्या ना. कितीला आहे ती?
तीस रुपये.
हां द्या.
मी एक दुसरी भाजी काढायला लावली, ती पण अजून आहे पण आहे, पण तो काढायला लागल.
खुरासन आहे हा, चवली, भेंडा, काकडी,
चवले, भेंडा, करडी भाजी, कवला,
रासन,
हा खुरासन.
रासन
खुरासन दाखवा कशी असते ती.
काढायचा आहे तो.
काढायचं आहे, का काढायचं आहे.
हां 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 दाखवा मित्र.
दाखव.
ही बघा, ही अजून एक खुरासन नावाची भाजी आहे. आता बोली भाषेत त्याला खुरासन म्हणतात.
हा, सरळ ती पण गरम पाण्याची वाफ द्यायची त्याला.
ही कशी बनवतात? हां
त्याला उकडा उकड घे, उकडवायची
हा, तडका द्यायची आणि
हां
ना मग असा निपलून पाणी काढून टाकायचा ना मग दुसऱ्या पाण्यात अशी निपलून काढायची शाप, मग
पाणी मग नितरवून टाकायचं.
हां हां का?
भाजी करायची.
हे बा मित्र, काय काय नाव बोलायचं?
वाला डाळी. खुरासन.
रासन.
खुरासन नावाची भाजी आहे ही. ही आधी गरम पाण्यामध्ये उकडवून नंतर मग चांगल्या पाण्याने धुवून घेऊन मग त्याची भाजी बनवतात. आणि ही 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 कुठली आहे?
आंबाडी.
आंबाडी.
ही कशी बनवतात?
ती त्याच्यात त्याच्यात टाकायची.
आपली बेलकडामध्ये,
आपल्याला काय त्याच्यात घालून खायची त्याच्यात.
हां
चिंबोऱ्यामध्ये, डालीत.
हां डा म्हणजे वालामध्ये वगैरे टाकून बनवू शकतात.
हा हा, वालामध्ये.
त्याच्यात पण पण मच्छीमध्ये जास्त टाकले तरी कसा काय नाही ना दुसरं.
हां हां. तर मित्रांनो बघा, आपल्याला इकडे आता पाच सहा प्रकारच्या रानभाज्या बघायला मिळालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तो कवला कवला आहे तो कवल्याची दुसरं.
हा कवला.
कवला भाजी
हा कवला, हे पण कशात हे कशात खातात?
ती पण चण्यात, वालीत, वालात असा
व्हेज. हां हां हां
वालात ना ती बनवून खायची.
बनवून खायचा. बारीक याचा हात तोडायचा.
हां
पाला तो तिखट येतो भेंडीसारखा.
हां हां. एक वाटा काकडी पण द्या ना.
केमिकलचे असतात ते.
मग
हे थोडे केमिकलचे आहे, डायरेक्ट उगवलेले असतात.
हे बघा, मी ॲक्च्युली आलोय हे वरई फाट्याकडे जाताना सफाळावरून जो रस्ता जातो हायवेला वरई फाट्याला, त्या रोडवरती हे असे सगळे रानभाज्या घेऊन बसलेले असतात. तर हा व्हिडिओ बनवण्यासाठी खास मी घरून इकडे आलेलो आहे.
आणि तुला काय पाहिजे रे दुसरी?
इथं पण त्याला फुल आला अख्खा.
तर मित्रांनो, तुमच्या भागात पण अशा कुठल्या कुठल्या रानभाज्या भेटतात ते मला कमेंट करायला विसरू नका. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आता बघा, मी तुम्हाला परत एकदा दाखवतो. ही बांबूची भाजी आहे, ही अशी कापतात. आणि आंबाडी आणि ही कुठली करडू आणि हा कवळा.
करडू, कवला.
कवला हा बांबू.
हम्म ह्या अशा वेगवेगळ्या रानभाज्या पावसाळ्यात ह्या ह्यांचा आस्वाद नक्की घेत चला. धन्यवाद.